32 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं CNC machine. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी 3D robotic कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. 8888472725 आणि 8275929994. भारत सरकारच्या कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालय नवी दिल्ली संचलित नगर शहरातील जनशिक्षण संस्थेमध्ये महिला दिनानिमित्तानं स्वतःचं कर्तृत्व सिद्ध केलेल्या महिलांचा गौरव केला गेला. तर आर्थिक सक्षम होऊन इतर महिलांना रोजगारांच्या संधी निर्माण करून देणाऱ्या आणि महिलांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी व्यावसायिक प्रशिक्षण देणाऱ्या महिलांचा देखील सत्कार केला गेला. सुरुवातीला सावित्रीबाई फुले आणि राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. गृहिणी ते प्रशिक्षिका आणि उद्योजिका ठरलेल्या नाझिया शेख, उज्ज्वला मांदिलकर, डॉक्टर दीपाली पानसरे आणि उषाताई गुंजाळ यांचा विशेष गौरव केला गेला. तर विविध व्यावसायिक प्रशिक्षण पूर्ण केलेल्या महिला आणि युवतींना उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते प्रमाणपत्रांचं वितरण करून त्यांचा सत्कार केला गेला.
जन शिक्षण संस्था ने मुझे मुकुंद नगर में ट्रेनिंग देने का मौका दिया है, तो मैं जन शिक्षण संस्था के बारे में कुछ बोलना चाहती हूँ। हौसलों के दम पे, हौसलों के दम पे कर लेंगे हम बुलंद। जन शिक्षण का साथ रहा तो अब हम अपना मंच बना लेंगे। तो मुकुंद नगर में बहुत सारे ट्रेनिंग मैंने दिए हैं और वहाँ पे तो नहीं, अलग अलग एरिया में जाके मैं अगरबत्ती का उसका भी ट्रेनिंग देती हूँ। तो सर ने हमको मौका दिया है और सभी का साथ मुझे बहुत अच्छे से रहा है। तो अगर मैं जन शिक्षण का साथ अगर आगे तक मुझे रहा तो मंच ज़रूर बना लूँगी और बहुत काफ़ी जगह एरिया में जाके जो सेल्फ हेल्प ग्रुप है उनको भी मैं ट्रेनिंग देने की कोशिश करूँगी। अगरबत्ती मेकिंग है, फ्रूट वेजिटेबल है, हैंड एम्ब्रॉयडरी है, जिससे अभी मैंने हैंड एम्ब्रॉयडरी की क्लास जो ली थी उनको वर्क का भी काम आया है, वर्क फ्रॉम होम उनको काम मिला है। तो ये सब पॉसिबल हो चुका है जन शिक्षण संस्था के तरफ से। तो मैं पवार सर, पवार मैडम, पूरे ऑल स्टाफ का मैं काफ़ी शुक्रगुजार हूँ मैं क्या मैं आज इस प्लेटफॉर्म पे खड़ी हूँ।
आज महिला दिन, आज जागतिक महिला दिनानिमित्त सर्वजणी तुम्ही एकत्र आले आहात. बोलायचा अनुभव नाही, एक गृहिणी असते. आज महिला दिन आहे. महिला म्हणजे आज सकाळ उठते, ती झोपेपर्यंत ती काय काम करते, किती काम करते, किती संख्या पटीने असे माहीत नाही. ती नाव सांगू शकत नाही का तिच्या यादीत किती नावं हे झालेले आहेत. ती सकाळी झोप उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत तिचं काम संपता संपत नाही. तिने किती काम विचारलं, तू किती काम केलं, तर ती यादी सांगू शकणार नाही. पुरुषांना जर विचारलं तर ते लगेच सांगून, मी दूध आणून दिलं, मी मुलांना शाळेत नेऊन घातलं, मी हे केलं, मी ते केलं, पण त्यांची यादी सांगता येईल. पण आपल्या महिलांची यादी सांगता येणार नाही, कारण ती सकाळपासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत कामच करत असते.
सर, खूपच चांगलं कार्य हे झालेलं आहे. सर्वांना महिला दिनाच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.
तुम्ही आज सगळे मोठ्या संख्येने खूप उपस्थित आहे सर्व आणि तुमच्यापर्यंत पवार सर वगैरे येऊ शकले, सगळे झाले म्हणून तुम्ही आज एवढ्या पुढे आले, नाही तर तुम्ही येऊ शकल्या नसत्या वगैरे. सर बघतात का आता तर कुठे. सर्वांना पुन्हा एकदा महिला दिनानिमित्त शुभेच्छा वगैरे.
जनशिक्षण संस्थांमध्ये जेवढा महिलांना मान दिला जातो किंवा जेवढं जेवढं ट्रेनिंग केलं जातं की जी घरात राहणारीच महिला आहे, की तुम्ही पैशांमुळे नाही, अगदी कमी याच्यामध्ये तुमच्या काही दुसऱ्या काही अडचणी असतील तर त्या इथे पर्सनली समजून घेतात. तर इथे पवार सर, कमल आत्या, त्यांच्यासोबतची टीम, सय्यद सर, शिंदे मॅडम, तर ही इतकी स्ट्रॉंग टीम आहे. आणि मामा, ही टीम टिकवून ठेवणं ही कला खरं सर्वात मोठ्या मोठ्या मनाची लागते आणि तुमचं मन तेवढं मोठं आहे की तुम्ही सगळ्यांना ते एकजूट करून ठेवलेलं आहे. आणि हे तुम्हाला फक्त जनशिक्षण संस्थांचं माहीत असेल, परंतु मी ॲज अ कौटुंबिक म्हणून सांगते की हीच त्यांचं कौटुंबिक याच्यामध्ये पण म्हणजे सासरचे असू दे नाही तर माहेरकडचे असू दे, प्रत्येकासोबत मामांचे कॉन्टॅक्ट तेवढे स्ट्रॉंग आहेत तर जसे इथे इथे आहेत. तर अशा पद्धतीने मी त्यांचं खूप कौतुक करते की एवढ्या महिला आणि ते पण वेगवेगळ्या खूप लांबून लांबून महिला इथे आलेल्या आहेत. म्हणजे मला खरंच तुमचं इतकं कौतुक वाटलं. कोल्हारवरून कोण आलंय, शेगाववरून कोण आलंय, तर कौतुकास्पद आहे. दुसरी गोष्ट, प्रजा मॅडमनी खूप छान गाणं गायलं आणि खूप छान बोलल्या त्या. आणि त्यांनी जो एक मुद्दा मांडला की विधवा महिलांच्या संदर्भात, खरं तर आम्ही उमागौरी वुमेन्स ग्लोबल फाउंडेशनच्या वतीने आणि जिजाऊ ब्रिगेडच्या वतीने कृपया मी 2 मिनिट फक्त महिलांना असं सांगेल की आहे ना, ज्याला बोलायचं त्यांनी पुढे येऊन बोला. आज माईक आपला आहे.
या कार्यक्रमासाठी जनशिक्षण संस्थेच्या चेअरपर्सन उषाताई गुंजाळ, संचालक बाळासाहेब पवार, सल्लागार समिती सदस्य कमल पवार, उमागौरी वुमन्स फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर दीपाली पानसरे, प्रजापती पाईकराव, सामाजिक कार्यकर्त्या उज्ज्वलाताई मंदिलकर, पूजा देशमुख, प्रशिक्षिका नाजिया शेख, अश्विनी गवळी, तबस्सुम सय्यद, वर्षा तांदळे यांसह महिला आणि युवती मोठ्या संख्येनं हजर होत्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सहाय्यक कार्यक्रम अधिकारी कुंदा शिंदे यांनी केलं.
सर्वांचे आभार अधिकारी शफाकत सय्यद यांनी मानले. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी लेखापाल अनिल तांदळे, उषा देठे, विजय बर्वे आणि जनशिक्षण संस्थेतील प्रशिक्षिका यांनी परिश्रम घेतले. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
फुलांगे.
महिला आणि मुलींच्या आवडीनिवडी लक्षात घेऊन फॅशनेबल आणि नाविन्यपूर्ण अशा अंतर्वस्त्रांचं एक परिपूर्ण दालन म्हणजेच लेडी वर्ल्ड. जागतिक महिला दिनानिमित्तानं 5 मार्च ते 20 मार्च कालावधीत 20 ते 30% डिस्काउंट. लेडी वर्ल्डमध्ये one piece, jeans, top, kurtis, gown, leggings, innerwear, night suit आणि बरंच काही. हा स्टेटस ठेवा, लाईक मिळवा, आम्हाला स्क्रीनशॉट द्या आणि मिळवा एक्स्ट्रा 5% डिस्काउंट. ठिकाण शॉप नंबर 4, पडतानी कॉम्प्लेक्स, DM मुळे जवळ, संगमनेर. 9730703554.